veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव कामगारांनी शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा, आमदार प्रतापदादा अडसड यांचे धामणगावात आवाहन. अडीचशे जणांना स्वयंपाक उपयोगी साहित्याचा संचाचं वितरण. मतदारसंघातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या तिन्ही तालुक्यातील बांधकाम कामगारांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ मिळणार असून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. या योजनेचा कामगारांनी लाभ घेण्याचं आवाहन आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिली आहे. धामणगाव रेल्वे शहरातील नगर परिषद भवन येथे दर मंगळवारी कामगारांना स्वयंपाक उपयोगी साहित्याचा संच मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात आज अडीचशे बांधकाम कामगारांना प्रेशर कुकर, गंज, ताट, वाट्या, ग्लास, चमचा आदी स्वयंपाक उपयोगी साहित्य संचाचं वितरण आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष मोहन गावंडे, अशोक शर्मा, विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष उषा नी उषा तीन खेडे, नलिनी मेश्राम यांची उपस्थिती होती. राज्य शासन कामगारांसाठी विविध योजना राबवतात. या योजना सर्वसामान्यांपर्यंत आता पोहोचायला लागल्या आहेत. केवळ पेटी व स्वयंपाक उपयोगी साहित्य संचपर्यंत ही योजना मर्यादित नाही. आरोग्य, शिक्षण, कामगारांच्या कुटुंबांना लाभ देणारी ही योजना आहे. तिन्ही तालुक्यात बांधकाम कामगार मदत केंद्र उघडण्यात आलं असून कोणत्या एजंटकडे न जाता या केंद्रातून आपण लाभ घ्यावा, असं आवाहन आमदार प्रताप अडसड यांनी केलं. यावेळी भाजपा कामगार आघाडीचे विदर्भ सरचिटणीस अमोल पोहेकर, संजय देशमुख, पवन पडोळे, नगर परिषदचे कनिष्ठ अभियंता प्रदीप सहारे, जयपाल बांते यांची उपस्थिती होती.